कविवर्य नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ठाण्यात 22 नोव्हेंबर रोजी साहित्य विचार जागर कार्यक्रमाचं आयोजन. कामगार कवी अशी सर्वसामान्य ओळख असलेले पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमात प्रज्ञा पवार, नीरजा, छाया कोरेगावकर, कविता मोरवणकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, बबन सरवदे, शिवा इंगोले, शिवराम सुखी आदी मान्यवर कवी आपली एक कवी एक आणि नारायण सुर्वे यांची एक अशी प्रत्येकी 2 कविता सादर करणार असल्याची माहिती कामगार कवी नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यालयात आज पार पडलेल्या पत्रकार परिषदेत समितीचे निमंत्रक उदय चौधरी, ॲडव्होकेट नाना अहिरे, अविनाश कदम, आंबेडकरी विचारवंत आनंदा होवाळ आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. दरम्यान 22 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कविवर्य नारायण सुर्वे यांच्या साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी अरुण म्हात्रे करणार असून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर नारायण सुर्वे यांच्या कविता आणि विचार या विषयावर ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अर्जुन डांगळे हे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. यावेळी एका लघुपटाच्या माध्यमातून कविवर्य नारायण सुर्वे यांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
नारायण सुर्वे एक अनाथ मुलगा एका कचराकुंडीत गंगाराम सुर्वे नावाच्या गिरणी कामगाराला आढळतो काय, ते घरी काय घेऊन येतात, चौथीपर्यंत तो शिकतो काय, गिरणी कामगार म्हणून कामाला लागतो, पुढे शाळेत शिपाई म्हणून काम करतो, तिथेच अजून शिक्षण आपलं वाढवतो आणि पुढे शाळेचा शिक्षक बनतो. त्यानंतर त्यांच्या जीवनात गिरणी कामगार चळवळ जवळून पाहिल्याने, गिरणी कामगारांचं आयुष्य स्वतः गिरणी कामगार म्हणून काम केल्यानंतर एक वादळ उठतं, साहित्यिक वादळ, की ते आपलं विचारविश्व मोकळं करण्यासाठी ते कवितेचं माध्यम स्वीकारतात आणि त्यांना वाटतं की या माध्यमातूनच आपण या चळवळीला फार मोठी बळकटी देऊ शकतो. अनेक नवे विचार त्यांनी मांडले. महाराष्ट्राचं सांस्कृतिकरण डाव्या चळवळीने फारसं आपलंसं मानलं नाही. ही डाव्या चळवळीतली त्रुटी नारायण सुर्वेंनी जशी दूर केली, तसंच आत्ता जसं आमच्या अविनाशजी कदमांनी सांगितलं की वर्णवर्चस्ववाद हा साहित्यात सुद्धा होता, काव्यक्षेत्रात तर होताच, तो सगळा नारायण सुर्वेंनी त्यांच्या रांगड्या भाषेत मोडून काढला. त्यांच्या या रांगड्या ग्रामीण शैलीशी थेट तुलना आंग्ल कवी रॉबर्ट फ्रॉस्टची केली जाते.
त्यांच्यामुळे कामगार चळवळीत फार मोठी ऊर्जितावस्था आली. म्हणजे आमची कामगार चळवळसुद्धा जी काय आम्ही बांधली आणि अन्य लोकांनीसुद्धा, ती सगळी नारायण सुर्वेंच्या कवितांवर पोचलेली आहे चळवळ. आणि ते आमच्या सगळ्यांवर ते एक ऋण आहे, ओझं आहे उपकारांचं. ते कुठेतरी अंशतः मोकळं होण्यासाठी त्यातून आम्ही सगळी मंडळी एकत्र आलो. हे आनंदाजी ओव्हाळ आहेत, हे नाना अहिरे आहेत, अविनाशजी कदमांची मी आपल्याला ओळख करून देऊ, उदयजी आयटकचे चौधरी आहेत. तर ह्या प्रत्येकांना त्यांचं 2-2 मिनटं, कारण प्रत्येकाचे त्या संदर्भातले विचार लाख मोलाचे आहेत, मीच सगळं सांगणं योग्य नाही. तर मी असं माझं म्हणणं आहे की आनंद आव्हाळांनी 1-2 वाक्यात सांगावं, पुढे नाना अहिरेने आणि अविनाश कदमांनी आणि उदयजींनी बोलावं. आनंदाजी बोला.